नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचे कुलदैवत, लाखो भक्तांचे श्रद्धास्थान, जेजुरीचा राजा श्री खंडोबा. आपण जेव्हा खंडोबाचा उल्लेख करतो तेव्हा लगेच डोळ्यासमोर येतो तो पिवळ्या धमक भंडाऱ्याने माखलेला जेजुरी गड आणि 6 दिवसांचा अत्यंत पवित्र उत्सव चंपाषष्ठीचे नवरात्र. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच उत्सवाचं नेमकं काय महत्त्व आहे, पौराणिक कथा काय सांगते आणि खास करून महाराष्ट्राची काशी असलेल्या जेजुरी गडावर हा 6 दिवसाचा उत्सव कसा साजरा होतो हे अगदी कमीत कमी वेळेत पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रथम पाहूया चंपाषष्ठीचे पौराणिक महत्त्व. Margashirsha महिन्यातील शुद्ध षष्ठी तिथीला चंपाषष्ठी साजरी केली जाते. या तिथीला महाराष्ट्राच्या लोकदेवतेचा म्हणजेच श्री मार्तंड भैरव अर्थात खंडोबाचा विजयोत्सव साजरा होतो. या दिवसाचं महत्त्व सांगणारी पौराणिक कथा अशी आहे की पूर्वी मणी आणि मल्ल नावाचे दोन अत्यंत क्रूर दैत्य होते. त्यांनी आपल्या शक्तीने लोकांना, ऋषीमुनींना आणि देवतांना त्रस्त केले होते. तेव्हा देवांनी कैलासपती शंकरांना साकडे घातले. भक्ताचे दुःख पाहून भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा म्हणजे खंडोबाचा अवतार घेतला. मार्तंड भैरवाने या दैत्यांशी 6 दिवस घनघोर युद्ध केले आणि अखेर Margashirsha शुद्ध षष्टीच्या दिवशी या दोन्ही दैत्यांचा पराभव केला. मणिमल्ल दैत्यांवर विजय मिळवून खंडोबाने जगाला संकटातून मुक्त केले. या अन्यायावर न्यायाच्या विजयाचे प्रतीक म्हणून हा दिवस चंपाषष्ठी म्हणून साजरा केला जातो. खंडोबा आणि मणिमल्ल दैत्यांचे युद्ध 6 दिवस चालले, म्हणूनच या उत्सवाला खंडोबाची नवरात्र किंवा षडरात्रोत्सव, 6 रात्रींचा उत्सव असेही म्हणतात. Margashirsha महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला या उत्सवाची सुरुवात होते आणि गडावर विधिवत घटस्थापना केली जाते. या 6 दिवसांत रोज खंडोबाच्या उत्सव मूर्तीची विशेष पूजा अर्चा होते. अनेक भाविक कुळाचारानुसार घरी नंदादीप प्रज्वलित करतात आणि उपवास पाळतात. रोज फुलांच्या माळांची संख्या वाढवत घटस्थापनेवरील कलशावर किंवा टाक सुघटावर माळा चढवल्या जातात. उत्सवाचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे षष्ठी, ज्या दिवशी या नवरात्राची सांगता होते आणि घट उठवले जातात. जेजुरीचा किल्ला म्हणजेच खंडोबाची काशी. येथे हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि काही खास विधी केले जातात जे केवळ खंडोबाच्या भक्तीत आढळतात, जसे की तळी भरणे आणि येळकोट. चंपाषष्ठीला तळी भरण्याचा महत्त्वाचा कुळाचार केला जातो. या विधीच्या वेळी भाविक एका सुपात नैवेद्याचे साहित्य घेऊन श्री खंडोबाला भक्तिभावाने आवाहन करतात आणि येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करतात. या उत्सवात भंडाऱ्याची म्हणजेच हळदीची मुक्त उधळण केली जाते, ज्यामुळे संपूर्ण गड सोन्यासारखा तेजस्वी दिसतो. त्यानंतर तेलवन असाही एक विधी तेथे केला जातो.
पंचमीला श्री खंडोबा आणि म्हाळसादेवीला तेल लावून तेलवण करण्याची पारंपरिक प्रथा आहे. यासाठी तेल हंडा गडावरून वाजवत गाजवत खाली आणला जातो आणि मानकरी तेल अर्पण करतात. या दिवशी श्री खंडोबा रायाला वांग्याचे भरीत आणि बाजरीचा रोडगा किंवा भाकरीही म्हणतात, तसेच कांद्याची पात यांचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. चातुर्मासात जे पदार्थ जसे की कांदा, वांगी वर्ज्य मानले जातात ते या दिवसापासून खाणे सुरू केले जाते. त्याचबरोबर जेजुरी गडावर जागरण गोंधळ करण्याची देखील एक प्रचलित प्रथा आहे. रात्रीच्या वेळी वाघ्या मुरळीकडून जागरण गोंधळ केला जातो, ज्यात खंडोबाच्या पराक्रमाच्या आणि भक्तीच्या कथा गायल्या जातात. तर मंडळी, चंपाषष्ठी हा केवळ एक सण नाही, तर तो आपल्या श्रद्धेचा, शौर्याचा आणि धर्माच्या विजयाचा एक महान उत्सव आहे. Margashirsha शुद्ध षष्टीच्या या पवित्र दिनी श्री खंडोबा आपल्याला सर्व संकटांपासून वाचवतील अशी आपण प्रार्थना करूया. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला खंडोबाची आणखी माहिती हवी असेल तर तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येळकोट येळकोट जय मल्हार. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.